समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Satara Sangli विधान परिषदेचे माजी आमदार खटाव माण तालुक्यातील लोकप्रिय नेते प्रभाकर घारगे यांचा बुधवार दिनांक 18 रोजी वाढदिवस उत्साहात साजरा होत आहे. यानिमित्त बाजार समितीचे सभापती दत्ता पवार यांच्या विशेष प्रयत्नातून वडूज येथील वाकेश्वर रस्त्यावरील माही एंटरप्राइजेसच्या वतीनं एक्वा फिल्टर आणि आटाचक्की या दोन इलेक्ट्रॉनिक वस्तू 50% सवलत दरात मिळणार आहे. ॲक्वा फिल्टरची मार्केटमध्ये 10,000 किंमत आहे, तो फक्त 4999 मध्ये उपलब्ध होणार आहे. तर आटाचक्की 19,000 ऐवजी 9599 रुपयांमध्ये मिळणार आहे. सवलत दराचा फायदा घेण्यासाठी 8806075859 आणि 9765642650 या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन निलेश सकट यांनी केलं आहे. Bureau report, YERALA NEWS.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती वडूज यांचे विशेष प्रयत्नातून हर घर स्वच्छ जल अभियानांतर्गत माजी आमदार प्रभाकर घारगे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ॲक्वा फिल्टर व आटाचक्की वाटप. 10,000 रुपये किमतीचा फिल्टर 50% सवलतीच्या दरात फक्त रुपये 4999. 19,000 रुपये किमतीची घरगुती आटाचक्की 50% सवलतीच्या दरात फक्त रुपये 9599. आयोजक माननीय श्री दत्तात्रय पवार, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती वडूज. बुकिंगसाठी संपर्क माही एंटरप्राइजेस वडूज, मोबाईल नंबर 8806075859, 9765642650. पत्ता वाकेश्वर रोड, जुन्या रेस्ट हाऊस समोर, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.